नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मंगल सुभाष होटकर.
गाव?
म्हसवड.
तुम्हाला काय त्रास होत होता?
मुळव्याधाचा.
किती दिवसापासून?
सात वर्षे.
त्या सात वर्षात कुठं उपचार केले का?
डॉक्टरांकडे जात होते, गोळ्या औषध घेत होते, तात्पुरता फरक पडत होता.
बर, मग हा त्रास तुम्हाला किती जास्त प्रमाणात होत होता का?
जास्त प्रमाणात होत होता, मी ऑपरेशन करायला जात होते.
बर, म्हणजे ऑपरेशन करायला चालला होता.
हां.
बर, मग ऑपरेशन करायला जात असताना तुम्हाला कुठली औषध दिली?
ही औषध मला दिली.
डेली डेटॉक्स, इम्युनो थ्री प्लस, लिवगेन आणि मल्टीगार्ड ब्लड प्युरिफायर. हे औषध तुम्ही किती महिने वापरली?
ही औषधं एक महिना वापरली.
बर, एक महिन्यामध्ये तुम्हाला आज निकाल कसा आहे?
शंभर टक्के आहे.
शंभर टक्के निकाल आलेला आहे.
हं.
मग ह्या औषधांबद्दल तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
शंभर टक्के ही औषधं घ्या.
निकाल
शंभर टक्के लागतोय.
Okay, thank you.
त्यांना कसा रिझल्ट आला हे त्यांनाच विचारू.
तुम्ही अगोदर ह्याच्या अगोदर दवाखान्यातली औषधं घेतली होती का?
अगोदर मग दोन तीन महिने दुसऱ्या दवाखान्यातली औषधं घेतली, पण काहीच फरक पडला नाही त्या औषधाने.
आणि तुम्हाला मूळव्याधाचा म्हणजे त्रास कसा, भयंकर त्रास होता का असं नॉर्मली?
भरपूर भरपूर त्रास होता. आणि त्या मी ज्या दवाखान्यात जात होतो त्या दवाखान्यात अं, माझ्या मित्र कंपनीने ऑपरेशन केलं, पण ते काय ऑपरेशन राहिलं नाही. मग त्यांनी परत मला सांगितले की बाबा तू काय ऑपरेशन करू नको.
म्हणजे तुम्ही ऑपरेशन करण्याच्या हेतूने दवाखान्यात गेलता?
हे हेतून हा गेलतो.
हम्म.
त्यांचा कोर्स पुरा केल्यावर पण ते काय ऑपरेशन करा म्हणलं, मी काय केलं नाही. मग ह्या कंपनीने मी औषधं घेतली, त्यामुळं तीन महिन्याचा कोर्स पुरा केल्यामुळं की औषधाचा मला भरपूर रिझल्ट लागलेला आहे.
म्हणजे आता तुम्हाला काही त्रास होत नाही?
आता काय देखील त्रास होत नाही.
आपली औषधं बंद करून किती दिवस झाले?
आता औषध बंद करून दोन तीन महिने झाले, आता कसलाच त्रास नाही बिलकुल.
तरी पण काही त्रास नाही? मग तुम्ही तुम्हाला भेटलेल्या लोकांना काय सांगताल या औषधांविषयी काही?
नाही, मी सांगणार की आता या औषध बाबा कंपनी चांगली आहे, ती घ्या. बिनकामाचं ऑपरेशन करण्यासाठी कशाला एवढा खर्च करताय तुम्ही?